परत तिथं बारीक दिसते का? तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललोय लावणी करायला. लावणीचा पहिला दिवस हा. लय कठीण आहे, चिखलातून चाललंय, लय म्हणजे लय कठीण जास्त. पाहिले का सरतच चिखल झालं खड्डा. हे आमचं शेत, त्याचा चिखल वगैरे सगळा झालाय मस्तपैकी. तशी ती सांधे फोड करायचा, कुठं जर पाठ झाला असेल तर लगेच पाठ कमी करून घेतात. मागे दिसतंय ना सगळं, ह्या सगळ्यांचा चिखल वगैरे झालेला आहे एकदम व्यवस्थित असा. आता इथं फक्त भात लागेल करायचं, तिथं सगळं रोपटे तिथं काढून ठेवलं, ते पांगवायचे. या दोन खसऱ्या आमची आहेत तिथली, तर इथले दोन्ही लावलेले काढलेले, आता फक्त इथं लावणी करायची. ते असं पांगवायला लागतं सगळीकडे. झाली बरं का सुरू आमची लावणी. आता मोठ्या सगळ्या पांगवणी झाल्यात. आता ही अर्धी निम्मी लावणी झाली. वाटतं वहिनी मग लावून वगैरे. हा किती दिवस झालं वहिनी?
छान वाटतंय. पंधरा दिवस होऊन गेले आम्ही लावणी करतोय.
एक दीड तासात एवढं सगळं लावलं.
हा, लय भारी वाटतंय.
वारीचे रेनकोट भारी कामाला आले. ए पाणी नको नासू.
हा, चिकटलो इथं आम्ही.
हो पुढच्या झाड नाही आमच्या बाप्पूने लावले बरं का. आणि आता नवीन लागण केली आम्ही झाडाची, परत तिथं भारी दिसते का ती, तर ती आता आम्ही केलेली. म्हणजे आता केलेली जी लागण आहे ती पाच वर्षांनी त्याची फळं खायला मिळतात. ते आंबे थोडे दिवस एक वर्षांनी बरोबर जे फळं एकदम चांगले येतील. आमचा सगळा भाग म्हणजे मावळ भाग बरं का. तर प्रामुख्याने बघितलं ना तर या भागामध्ये जास्तीत जास्त काळी माती आढळते. म्हणजे जास्त वरती गेला वेल्ल्या भागाकडं तर तुम्हाला तिकडे लाल माती आढळेल. आणि पाऊस या भागात खूप जास्त, आज तरी शांत आहे पाऊस, परंतु हा संपूर्ण भाग हा पावसाने आणि निसर्गाने नटलेला हा भाग आहे. संपूर्ण भात शेती या ठिकाणी जास्त केली जाते. पाणी भरपूर प्रमाणात आहे या ठिकाणी. आणि असं हे निसर्ग राजाचं सौंदर्य तुम्ही बघू शकताय. हिरवा संपूर्ण परिसर असा हिरवा झालेला आहे.
अगदी वेल्ल्याच्या अगदी अं, मढेघाट म्हणून एक प्रसिद्ध आहे, तर त्या ठिकाणी बघताना तर लगेच कोकण चालू होते. म्हणजे हा कोकण किनाऱ्यावर बसलेला हा संपूर्ण भाग आहे, हा वेल्हा तालुका म्हणा. आता सगळ्या त्या वेल्हा तालुक्याचं राजगड तालुका म्हणून नाव चेंज करण्यात आलं.
जी लागण केली
केली जाते ही लागण अशी जपानी पद्धतीने, म्हणजे अशी काठी तिकडे धरायची इकडे धरायची आणि बरोबर मध्ये एक फडकं बांधलेलं असतं, त्या फडक्याच्या अंतरावरती एक फुटाच्या एक इताच्या अंतरावरती हे भात लागण केली जाते. लागण तशी सोपी नाही बरं का, कारण की सुरुवातीपासून अगदी जर निसर्गाचं जर साथ असेल तरच ही शेती चांगली केली जाते. निसर्गापुढे काहीच नाही, कारण की शेवटी हातामध्ये काहीच येत नाही. तर ह्या लावणीसाठी खूप खूप जास्त कष्ट आहेत. पन्नास पंचावन्न म्हणणाऱ्यांनी तर खरंच हा तांदूळ सोपा पिकत नाही, ह्याला खूप खूप जास्त कष्ट लागतात. ह्या वावरात सगळं गेवडा आणि सोयाबीन लावलंय. हे झाले दोन शेताची लागण. ही जी समोरची मोठी आंब्याची झाडं दिसतात ना, हे आंब्याला यावर्षी चांगले आंबे लागले होते आणि ते खूप खूप गोड होते. वडिलांनी तीन चार वर्षापूर्वी लावले होते, आत्ता त्याचं फळ आम्हाला खायला मिळतं, खूप गोड होतं. तर मी पण यावर्षी ठरवलं की बाबा मला पण आंबे चांगले खायचे. तर मी काय केलं माहिती आहे का, अशी ही हापूसची काही अशी पंचवीस झाडं आणलं आणि संपूर्ण अशी गोलेवरती लावले आणि ह्याचं फळ मला एक तीन चार वर्ष नक्कीच मिळेल आणि तो गोड असेल ना तो खूप खूप भारी असेल, खूप जास्त भारी. इथून चालणं म्हणजे ना एवढं अवघड आहे ना, एवढं चिखोल आहे इथं जास्त वाटतं बघा. अयो अर्धा निम्मच गाडते.